प्रत्येक 18 ते 25 वयोगटातील मुलांना ही म्हण 101% सूट होते. काही अपवाद आहे, माझ्यासारखे पण नाही. नमस्कार, 13व्या दिवसामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि आजचा आपला बोलण्याचा विषय आहे एक ना धड बाराभर चिंध्या. आणि फॉर अ चेंज मी आज ChatGPT कडून विषय घेतलेला नाहीये. माझ्या सहज डोक्यात स्ट्राईक झालं, मी काहीतरी विषयावरून बोलून गेलो, एक ना धड बाराभर चिंध्या. मी म्हटलं आजपासून थोड्या 3-4 दिवसापर्यंत मराठी म्हणींवरती चर्चा केलं तर कसं राहील, म्हणून मी आज मराठी म्हणींवरती चर्चा करतोय. 1 मिनिटं मला तर मी लाईट बंद करतो. ओके. तर मराठी म्हणींवरती चर्चा केलं तर कसं राहील म्हणून मग मी केलं, तेवढा बदल केला. तर आजचा आपला विषय एक ना धड बाराभर चिंध्या. प्रत्येकाला त्याच्या आयुष्यात एकदा ना एकदा तरी ह्या विषया ही जी म्हण आहे ती म्हणायला लागते म्हणजे लागतेच. ती म्हणजे एक ना धड बाराभर चिंध्या. आता ती का म्हणायला लागते त्याचे वेगवेगळे कारण असतात. घाम येतोय तर त्याचे वेगवेगळे कारण असतात. त्याचे कारण छोटे छोटे असू शकतात, मोठे मोठे असू शकतात. पण मी माझ्या ॲनालिसिसनुसार सांगतो की प्रत्येक 18 ते 25 वयोगटातील मुलांना ही म्हण 101% सूट होते. काही अपवाद आहे, माझ्यासारखे पण नाही, म्हणजे खूपच ते एकदम डेडिकेटेडली एकाच पाथने चाललेले असतात असे. पण मोस्टली 18 ते 25 वयांची सध्याची गत हीच आहे, एक ना धड बाराभर चिंध्या. ती कशी ती सांगतो. दोन प्रकारचे एक ना धड बाराभर चिंध्या होत असतात आजच्या जगामध्ये तरुणांच्या. तर त्यामध्ये सगळ्यात पहिले जे लोक येतात ते म्हणजे jack of everything and master of ननवाले. म्हणजे त्यांना सगळं काही, हां, तर कुठे होतो मी? हां, तर jack of everything and master of ननवाले म्हणजे त्यांना सगळं काही येत असतं जवळपास. असं म्हणा की त्यांना काय म्हणतो आपण त्याला, हां, खूप साऱ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असतो आणि ते असे खूप साऱ्या दगडांवरती पाय ठेवायला सुरुवात करतात त्यांच्या 18 ते 25 वयामध्ये आणि ते एकही गोष्ट व्यवस्थित करू शकत नाही. जमतं सगळं पण मास्टर कोणत्याच वस्तू कोणत्याच गोष्टीमध्ये नसतात. आणि दुसऱ्या प्रकारचे लोक येतात ते म्हणजे असे लोक की ज्यांना स्वतःची प्रायोरिटीज क्लिअर नसते, त्यांना स्वतः स्वतः नेमकं आयुष्यात करायचं काय याचं पर्पजच क्लिअर नसतात आणि ते याच्या त्याच्या सांगण्यावरून इकडून तिकडं इकडून तिकडं पुदुक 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 उड्या मारत असतात की आधी हे करतो, मग ते करतो, मग MBA करतो, मग असं करतो, मग तसं करतो, मग हे करतो, मग ते, मग अशा सगळ्या वेड्यात अडकलेल्या असतात आणि मग त्यांचं एक ना धड बाराभर चिंध्या होऊन जातं.
तर एक ना धड बाराभर चिंध्या होऊ नये ह्यासाठी तुम्ही कुठली काळजी घेतली पाहिजे? तर दोन प्रकारच्या लोकांसाठी दोन प्रकारचे सोल्युशन आहे. ज्यांना माहिती की काय करायचं आहे, पण त्यांच्याकडे ऑप्शन्स मल्टिपल आहेत, म्हणजे त्यांना 4-5 गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे, त्यांना खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या ते पोटेन्शियली चांगल्या करू शकतात, त्याच्यामध्ये ते उत्तम एक सर्वश्रेष्ठ बनू शकतात. अशा लोकांसाठी सोल्युशन आहे की त्यांनी त्यांचे इंटरेस्ट प्रायोरिटाईज केले पाहिजे. म्हणजे त्यांनी प्रायोरिटी ठरवली पाहिजे की मला सर्वप्रथम ही गोष्ट करायची आहे, त्यानंतर ही कंप्लीट झाल्यानंतर मी दुसरी गोष्ट करेल, अदरवाईज मी सगळीकडे हात मारणार नाही. हा अप्रोच ठेवला तरच मग काहीतरी खरं आहे. माझ्या 18 ते 25च्या जर्नीमध्ये मला तर हेच शिकायला मिळालं की कुठली तरी एक गोष्ट स्टार्ट करून तिला एंडपर्यंत पोहोचवल्यावरतीच दुसऱ्या गोष्टीमध्ये एंटर केलं पाहिजे. 2, 3, 4 गोष्टी सोबत जर घेऊन चालायचा प्रयत्न केला तर एकही गोष्ट होत नाही. तेच होतं एक ना धड बाराभर चिंध्या. तर ज्यांना खूप साऱ्या गोष्टी जमतायत त्यांनी हा अप्रोच फॉलो केला पाहिजे. आता प्रश्न अशा लोकांचा येतो की ज्यांना माहितीच नाही की आपल्याला काय करायचं आहे. त्यांनी एज्युकेशन, एक फॉर्मल एज्युकेशन घेताय, पण they don't know की काय फायदा काय, की माझा इंटरेस्ट नाही आहे, माझं काही पर्पज मला कळत नाही आहे. अशा लोकांसाठी सेकंड सोल्युशन असं आहे की त्यांनी पहिली प्रायोरिटी द्यायची की आपली प्रायोरिटी काय हे शोधण्यासाठी, आपला इंटरेस्ट काय, आपला पिंड काय, नेमकं आपल्याला सुचतंय का, आपण स्वतःच्या डोक्याचं ॲनालिसिस करायचं की नेमकं मला माझ्या life मध्ये कुठपर्यंत पोहोचायचं आहे. ही गोष्ट जर एकदा क्लिअर झाली, पहिली प्रायोरिटी तर तीच द्यायची. त्यानंतर मग लोकं सांगतील, मग त्याच्यावरती ॲनालिसिस करायचं आणि ते आपल्या क्रायटेरियामध्ये बसतंय का ते बघायचं आणि मग त्याच्यात उडी मारायची. अदरवाईज एक ना धड बाराभर चिंध्या करून घ्यायच्या नाही. तर हे माझं प्रॅक्टिकल सोल्युशन होतं दोघांसाठी. आता तुम्ही इतके शहाणे आहात की ह्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे, पण आता कॅमेरासमोर काहीतरी बोलायचं म्हणून काहीतरी बोलायलाच असो. तर ठीक आहे. तर असं एक ना धड बाराभर चिंध्या होतं. तर आपल्या आपल्या पण झाल्या नाही पाहिजे म्हणून आपण प्रायोरिटी सेट करून घेतली. आपली पहिली प्रायोरिटी आपलं मेन चॅनल, आपली सेकंड प्रायोरिटी इथं प्रॅक्टिस करायची, प्रॅक्टिस करायची. आणि आजपासून मी व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करायला सुरुवात केलेली आहे आपल्या अनफिल्टर्ड अनकट चॅनलवरती, ज्याचं नाव आहे adarsh uncut. धन्यवाद. Bye bye.